नमस्कार मी मायडी बाबा केल वर्ती यशोदिप्षे तुम्हाला सगळ्यांचं स्वागत करतोय आज आपल्या सोबत आहेत जुगाडू कमलेश आणि जुगाडू कमलेश सोबत सुद्धा आहेत या ठिकाणी आमचे नरू जे की आमच्या बेस्ट फ्रेंड आहेत आणि जुगाडू कमलेश यांची आणि माझी तर जुनी ओळख आहेच तुम्ही पेजवरती जुनी व्हिडिओ बघितली असेल माझा जो पहिला व्हिडिओ होता आम्ही एकदम साधा शूट केला होता जेव्हा शूट होता तर त्यावेळेस चाळीस पन्नास लाख रिव्ह्यू होती आणि तो एवढा शेअर झाला होता ना जबरदस्त व्हायला झाला होता आणि त्या व्हिडिओमुळे आज मी एवढ्या एवढ्या शोपर्यंत पोहोचलेलो आहे हे मला वाटतं मग तुम्ही शेतात राहून ना तुम्ही दुबई नाही तुम्ही अमेरिका कुठेही बुजू शकता पण तुम्ही करा त्याला बाई सुरुवात करा कुठेही करा लाजू ना जो लाजतो ना तू गाजत नाही आणि जो गाजतो ना तो गाजत नाही बरोबर परफेक्ट वे आपण जेवढे सोबत आणि नवर सोबत सुद्धा पुढचा पॉडकास्ट घेणार आहे तोपर्यंत तुमचे जेवढे काही डाउट आहे प्रश्न आहेत टाका कारण आम्ही आज काही डिस्कस केलेलं नव्हतं फक्त मन मोकळ्या दोन वर्षानंतर भेटले भेटलो आमची चर्चा झाली पुढच्या वेळेस प्रोफेशनल चर्चा सपोर्टसाठी विचारा की माझ्या युट्यूब चॅनल साठी खूप सपोर्ट केलेला आहे म्हणजे युट्यूब चॅनल आता ब्याण्णव त्र्यानं वाजे सबस्क्राईबर भाऊ नाही आम्ही दोन वाजेपर्यंत बसलेलो होतो आणि आम्ही ते चालू होतो युट्यूबला हे करायचं ते करायचं असं टाकायचं असा दोन डोमेन असे घ्यायचं जसं घ्यायचं आणि आपलं ओपन मी घेऊन दिलं पहिले डोमेन ठेऊन दिलं पाहून खूप पाणी दिलं होतं म्हणून पाहू खास भेटायला आई आलो नाही तर घालवास आणि त्याच